माझं नाव पहिलीचा कमरुद्दीन शेख. माझ्या मुलाला आत्महत्या करून 12 तास झाले तरी अजून FIR घेत नाहीये आणि आमचा अन्याय केलेला आहे.
ऐकायला येत नाही, जोरात बोला.
माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे काही करून सुद्धा. आता 8 महिने झाले, आमचं दुकान बंद करून ठेवलेलं आता आणि त्याका मरण्यासाठी त्याका उत्साहित केला.
मेरे हस्बैंड बहुत परेशान थे, डिप्रेशन में गए थे, वो बहुत परेशान रहते थे.
रात्री ते का सांगल्यानंतर जिकडे पण तुम्ही दुकान लावतालात ना जत्रेमध्ये, तिकडे येऊन आम्ही तुमका दुकान तुमचं बंद करू आणि तुमका गावातून हाकलून लावू, असं त्या सगळ्या पट्टेकरांनी, ते सगळे जण त्याचे मित्र होते, त्यांच्यानी सांगितलं. त्यांनी माका येऊन 11:45 वाजता सांगलं, नाही माका असं असं सांगलं आणि त्यांच्यानी. तर मी सांगलं, तू घाबरू नको, मी तुझ्याबरोबर जत्रे घेतलंय म्हणा. आता माझ्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे.